भाजप आमदाराच्या ताफ्यातील कारची दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दोन जण ठार. माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील भरधाव वाहनाने दुचाकीला उडवल्याने झालेल्या भीषण अपघातात दोन तरुण जागीच ठार झाले. अनिकेत नितीन मगर, वयवर्ष सव्वीस व रणजित राजेंद्र मगर, वयवर्ष बत्तीस, दोघेही राहणार शेरेवाडी, तालुका माण अशी मृत तरुणांची नावे आहेत. शेरेवाडी, तालुका माण येथे शनिवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आमदार जयकुमार गोरे यांचा जनसंवाद दौरा सुरू आहे. या दौऱ्यात त्यांच्यासोबत तीन ते चार वाहनांचा ताफा असतो. शनिवारी सकाळी आमदार मोरे जनसंवाद दौऱ्यासाठी बोराटवाडी येथील आपल्या निवासस्थानातून बाहेर पडले. ही सर्व वाहने भरधाव वेगात निघाली होती. या सुमारास बिदाल व दहिवडी दरम्यान असलेल्या शेरेवाडी येथील अनिकेत मगर व रणजित मगर हे आपल्या दुचाकीवरून बिदालकडे निघाले होते. आमदार गोरे यांच्या ताफ्यातील भरधाव कारने दुचाकीला उडवले. घटनेमुळे बिदाल शेरेवाडी गावावर शोककळा पसरली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की दुचाकीसह दुचाकीस्वार हवेत उडाले. यात दुचाकीचा चक्काचूर झाला तर दोघे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले. यात कारचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गंभीर दुचाकीस्वारांना तात्काळ दहिवडीतील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच दोघांचा मृत्यू झाला. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.